ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग, चौथी भक्ती भाग दुसरा. ओवी आहे 1112 ते 1121. परमात्मैक्य जाणणे याला चौथी भक्ती का म्हणायचं ते ज्ञानदेव स्पष्ट करत आहेत. येर आर्तु जिज्ञासू अर्थार्थी हे भजती जिये पंथी, ते तिन्ही पावोनी चौथी मणिपत आहे.
इतर जे आर्त, जिज्ञासू व अर्थार्थी भक्त ते मला ज्या मार्गाने भजतात ते भक्तीचे तीन मार्ग पाहून त्या भक्तीस मी चौथी भक्ती म्हणत आहे.
एरवी तिजी ना चौथी हे पहिली ना सरती, पै माझी ये सहज स्थिती भक्ती नाम.
सहज विचार करून पाहिले तर भक्ती तिसरी नाही, चौथी नाही, पहिली नाही व शेवटलीही नाही, तर माझ्या सहज स्वरूप स्थितीला भक्ती हे नाव आहे.
जे नेणणे माझे प्रकाशोनी, अन्यथात्वे माते दावूनी, सर्व हे सर्वी भजवनी बुझावी तसेचे.
जी सहज स्वरूप स्थिती मदविषयक अज्ञानाचे प्रकाशन करून मला विपरीतपणाने भासवून सर्वांना सर्व ठिकाणी भक्ती करावयास लावून सर्वांची समजूत घालते.
जो जेथ जैसे पाहो बैसे, तया तेथ तैसेची असे, हे उजियेडे का दिसे अखंड जेणे.
जो ज्या ठिकाणी जशी कल्पना करतो त्याला त्या ठिकाणी त्याच्या कल्पनेप्रमाणे जे भासते ते माझ्या सहज अखंड अशा चित प्रकाशाने दिसते.
स्वप्नाचे दिसणे न दिसणे, जैसे आपलेनी असलेपणे, विश्वाचे आहे नाही जेणे प्रकाशे तैसे.
ज्याप्रमाणे स्वप्नाचे दिसणे अथवा न दिसणे हे आपल्या पाहणाऱ्याच्या अस्तित्वावर अवलंबून आहे, त्याप्रमाणे विश्वाचे असणे व नसणे ज्याच्या म्हणजे ज्या प्रकाशाच्या योगाने प्रकाशते.
ऐसा हा सहज माझा प्रकाशू जो कपिध्वजा, तो भक्ती या वोजा बोली जेगा.
हे कपिध्वज अर्जुना, असा जो माझा सहज प्रकाश तो भक्ती या रीतीने बोलला जातो.
म्हणून आर्ताच्या ठाई हे आरती होऊन पाही, अपेक्षणीय जे काही ते मीची केलं.
म्हणून आर्ताच्या ठिकाणी ही भक्ती उत्कट इच्छेच्या रूपाने बनून त्या इच्छेचा जो काही विषय आहे तो मलाच बनवला आहे.
जिज्ञासू पुढा वीरेशा, हेची होऊन जिज्ञासा, मी का जिज्ञासू ऐसा दाखविला.
अर्जुना, जाणण्याची इच्छा करणाऱ्याच्या पुढे ही भक्तीच जिज्ञासा होऊन मी जिज्ञास्य म्हणजे जाणण्याचा म्हणजे इच्छेचा विषय असा दाखवला गेलो.
हेची होऊनी अर्थना मीची माझ्या अर्थी अर्जुना, मीची माझ्या अर्थी अर्जुना, करुनी अर्थाभिधाना आणि माते.
हीच भक्ती अर्थप्राप्तीची इच्छा होऊन मीच माझी याचना करून मला अर्थ या नावाला आणते.
एवं घेऊनी अज्ञानाते माझी भक्ती जे हे वर्ते ते दावी मज द्रष्ट्या ते दृश्य करुनी.
याप्रमाणे अज्ञानाचा अंगीकार करून ही माझी भक्ती व्यवहार करू लागली की ती भक्ती मला द्रष्ट्याला दृश्य करून दाखवते.
ध्यानयोगाने परमतत्वाशी एकत्व पावणे म्हणजे चौथी भक्ती असं ज्ञानदेव सांगतात. हीच ज्ञानोत्तर भक्ती अथवा पराभक्ती आहे. हिला ज्ञानदेव चौथी भक्ती का म्हणतात ते स्पष्ट करत आहेत. भगवंतांनी 7व्या अध्यायात भक्तांचे 4 प्रकार सांगितले होते. चतुर्विधा भजन्ते माम जना सुकृतिनो अर्जुन, आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानेच भरतर्षभ. आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी व ज्ञानी असे भक्तांचे 4 प्रकार होतात. ज्ञानदेवाने त्यावेळी स्पष्टीकरण करताना म्हटलं होतं की आर्त असतो तो काही दुःखाने पीडित झालेला असतो, तो आपले दुःख दूर व्हावे म्हणून भगवंतांची भक्ती करतो. जिज्ञासूला भगवंतांना जाणून घेण्याची इच्छा असते. या सृष्टीमागे भगवंत आहे का, तो ती कशी चालवतो, त्याचे सामर्थ्य कसे आहे याची त्याला जिज्ञासा असते. भगवंतांशी एकरूप होण्याची इच्छा नसते, तो जिज्ञासू भक्त. तिसरा अर्थार्थी आपल्या इहलोकातील कामांना पूर्ती करता हा भगवंतांची भक्ती करतो. तर ज्ञानी हा परमात्मा स्वरूप ओळखून आपणही परमात्मा स्वरूपापेक्षा वेगळे नाही हे जाणतो. ज्ञानदेव सांगतात की जै ते या ज्ञानाचे नि प्रकाशे, फिटले भेदा भेदाचे कवड असे, मग मीची जाहलो समरसे आणि भक्तूही तेवीची. ज्ञानप्रकाशाने त्याच्या ठिकाणचा द्वैतरूपी अंधार नाहीसा झालेला असतो. त्याने ब्रह्मैक्य प्राप्त केलेले असते. ब्रह्मैक्य प्राप्त करून घेऊन सुद्धा तो भगवंतांचा भक्त असतोच. असा भक्त भगवंतांना प्रिय असतो असे भगवंत 7व्या अध्यायात म्हणाले होते. ज्ञानदेव सांगतात की आर्त, जिज्ञासू व अर्थार्थी या 3 प्रकारच्या भक्तींच्या अपेक्षेने ज्ञानी मनुष्याची भक्ती ही चौथी भक्ती म्हटली आहे. वास्तविक तिसरी, चौथी, पहिली वा दुसरी असे काही भक्तीचे प्रकार नाहीत. पै माझी ये सहज स्थिती भक्ती नाम अशी त्यांनी भक्तीची व्याख्या केलेली आहे. भगवंत सांगतात की माझी जी सहज स्थिती आहे तिलाच भक्ती असं म्हणतात. भगवंतांची सहज स्थितीच अज्ञानाला प्रकाशित करते व परमात्मा विपरीत धर्माने युक्त आहे असे सर्वांना दाखवते. जगदरूपाने सर्व काही परमात्माच झालेला आहे असे भासवून भक्तांना सर्व ठिकाणी प्रेम करायला लावते. मग जो कोणी जसे पाहतो तसाच त्याच रूपात परमात्मा त्याला अखंड चित प्रकाशामुळे भासतो.
जगदाभास होणे अथवा न होणे हे सारे काही त्या चित प्रकाशावरच अवलंबून आहे. उदाहरणार्थ स्वप्न दिसणे अथवा न दिसणे आपल्या अस्तित्वावर अवलंबून असतं. असा हा जो सहज प्रकाश आहे तोच भक्ती या नावानं ओळखला जातो. सर्व भक्त हाच सहज प्रकाश कसा पाहतात ते ज्ञानदेव स्पष्ट करतात. आर्त भक्तापुढे हा सहज प्रकाश उत्कट इच्छेची पूर्ती करावी म्हणून प्रकटतो व आर्ताच्या पीडेचे निवारण करतो. जिज्ञासू भक्ताच्या बाबतीत हाच सहज प्रकाश त्याची जिज्ञासा पूर्ण करण्याच्या हेतूने ज्ञानवस्तूच्या रूपाने प्रकटतो. तर अर्थार्थी भक्ताच्या बाबतीत हीच भक्ती अर्थप्राप्तीची इच्छा होऊन परमात्मा आपली आपणच इच्छा करतो, तेव्हा त्याला अर्थ असे नाव पडते. अशा प्रकारे अज्ञानाने जे भक्त परमात्म्याची भक्ती करतात ती भक्ती परमात्म्यालाच दृश्य रूपात प्रगटवते. तेव्हा परमात्म्याला दृश्य रूपात मानून भक्ती करणे हा सर्व अज्ञानाचा व्यवहार आहे. पुढे ज्ञानदेव ही गोष्ट दृष्टांताने स्पष्ट करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.